हर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. रात्रीचे आठ वाजून बेचाळीस मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शताब्दी चौक मित्रमंडळ नागपूरतर्फे गेल्या अनेक वर्षांपासून तान्ह्या पोळ्याची परंपरा राबवित आहे. उद्या सायंकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती राहील. राष्ट्रीय महामार्गावर विना अडथळा अखंड वाहतूक सुरू राहावी या उद्देशानं भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने शंभर टोल नाक्यांवर जी I S आधारित सॉफ्टवेअर विकसित केलं आहे. हे सॉफ्टवेअर टोल प्लाझाचे नाव आणि ठिकाण यासह तिथे प्रत्यक्ष उभ्या असलेल्या वाहनांच्या रांगांचे मीटर अंतर, एकूण प्रतीक्षा कालावधी आणि टोल प्लाझाजवळ वाहनांची गती याविषयी विस्तृत माहिती देईल. या व्यतिरिक्त हे सॉफ्टवेअर सध्याच्या हवामान परिस्थितीशी संबंधित ताजी माहिती आणि एखाद्या भागातील स्थानिक सणाविषयी माहिती प्रदान करेल. गडचिरोली जिल्ह्यातील मतदार पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रसिद्ध झालेल्या अंतिम यादीत एकूण आठ लाख चौदा हजार आठशे सत्तावन्न मतदारसंघाचा समावेश झालेला आहे. त्यामध्ये पुरुष मतदार मतदारांची संख्या चार लाख नऊ हजार पाचशे चौवेचाळीस, महिला मतदारांची संख्या चार लाख पाच हजार तीनशे चार, तर नऊ तृतीयपंथी मतदार समाविष्ट आहेत. ही यादी तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली. रस्ते अपघात टाळण्यासाठी जनआक्रोशातर्फे तयार करण्यात आलेल्या डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग या अभ्यासक्रमाचं प्रशिक्षण महानगरपालिकेच्या आपली बसच्या शंभ एक हजार चालकांना देण्यात येणार आहे. नागपुरातील ट्रॅफिक चिल्ड्रन पार्क इथं जन आक्रोशतर्फे तयार करण्यात आलेल्या देशातील एकमेव अशा डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात येणार असून दर गुरुवार आणि शुक्रवार प्र शुक्रवार या प्रत्येकी पन्नास चालक डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग प्रशिक्षण घेतील, अशी माहिती रवींद्र खासखेडीकर यांनी दिली. औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर इथं प्रवेश घेण्याकरिता पहिली समुपदेशन प्रवेश फेरी दिनांक एकतीस तीस आणि एकतीस ऑगस्टला होती, तरीही बऱ्याच जागा शिल्लक आहेत. याकरिता समुपदेशनाची दुसरी फेरी ही दिनांक तीन ते सहा सप्टेंबर या कालावधीत संस्थेत राबविण्यात येणार आहे. विविध पदातील एकूण एकशे अठरा जागा यात भरण्यात येणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.